नमस्कार. शेतकऱ्याचा पिझ्झा तुम्ही कधीतरी खाल्लाय का? पाहिलाय का? तुम्ही खाल्लाही आणि पाहिलाही. शेतकऱ्यांचा पिझ्झा एकदा खाऊन तर पहा. काय खाता ते नूडल्स आणि कुठलं आणलं चायनीज. या कधीतरी गावाकडं आणि बघा भाकर काय चीज. या कधी वेळ काढून गावी चार दिवस तरी राहा. शेतकऱ्यांचा पिझ्झा एकदा खाऊन तर पहा. मस्त चुलीवरची गरम भाकर, काळी चटणी आणि तेल विसरून टाकेल राव तुमच्या पोटाची घालमेल. शेतकऱ्याची पोरं आम्ही, आमची शेती हाच धंदा. चटणी तेल भाकर आणि चवीला फोडलेला कांदा. कुटलेली मिरची आणि तिचा त्या मिरचीचा ठेचा. घ्या हे सगळं आणि निवांत बांधावरच्या झाडाखाली बसा. हे पिझ्झा आणि बर्गर याची चव विसरून जाल आणि पुन्हा पुन्हा हे खायला गावाकडे तुम्ही याल. केमिकलयुक्त भाज्या आल्या, आरोग्य बिघडलं, दवाखाने मागं लागलं, कुठल्या कुठं पडलं. गावाकडच्या जीवनात जीव रंगून जाई. या जीवनाची सर खरंच शहरामध्ये अजिबात नाही. म्हणून सुट्टी असो वा वेळ, आधी तुम्ही गावाला निघा, मुलं बाळं घेऊन जा आणि रान शिवार बघा. परत सांगतो मित्रांनो, चार दिवस राहा आणि शेतकऱ्याचा पिझ्झा खा, चव त्याची पहा. आणि शेतकऱ्याचा पिझ्झा खा, चव त्याची पहा.